तीर्थ उठलं. आज आहे गोतांबील.
नावावर केलं का नाही? कागदपत्र बनवले का नाही? लाथा खाण्याची लक्षणं आले का तुझेवाले?
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs.
मोठे बाबा नाही आहे.
तर काल आम्ही खूप जास्त थकून गेलो होतो, त्याच्यामुळे काल मी ब्लॉग एंड करू शकली नाही.
फोन कर सर्वायले, फोन कर एकेकाले, दादाले कर, मोठे बाबाला कर, चहा आणला का
आणि असा आमच्या इथं आवाज आहे सध्या, तर ब्लॉगला स्टार्ट झालेला आहे. आणि चहा पाणी इथे सुरू आहे आमचं. आता नाश्त्याची इथं तयारी सुरू आहे, नाश्त्याची तयारी सुरू आहे. तर इथे काकू आम्हाला चिरसार करून देत आहे.
तेच सांगते.
पोळ्या कालच्या होत्या ना, त्याचीच आम्ही आता चुरमा बनवत आहे. कुटके चुरमा, अजून काय म्हणते, खूप काही म्हणते, आम्ही कुटके म्हणत असतो. तर हे भात टाकून आम्ही माणिक पुलाव,
माणिक पैजण, माणिक पैजण.
नाही हो, माणिक पैसे वेगळा आहे.
माणिक पाहिजे नाही, माणिक पुलाव, माणिक पुलाव.
माणिक पैसे वेगळे आहे.
तर आता हे करणार आहोत आम्ही.
शृंगारदाणे, शृंगारदाणे, तुमच्याकडे म्हणते ना, ए शृंगारदाणे करता ना, शृंगारदाणे.
आणि मी नाही का आता चहा मांडला, तर चहाचे कप जे आहे ना ते संपले, म्हणून मी या ग्लासमध्ये चहा दिला. तर आत्यांना मी असा चहा दिला, आत्याला वाटतं पाणी दिलं बा म्हणून. आत्यांना नाही का असं बिलकुल टाकतच होत्या तोंडात वरून गरम गरम चहा.
नाही, मी ग्लास घेते पाणी नाही बरं झालं मला एकदम चहा मध्ये.
हो ना आत्या, खाली असा हात लावायचा, वरून नाही पकडायचं, म्हणजे समजते खाली गरम आहे का थंड आहे बा.
तिकडे तिकडेच करून येते. एक लिंबू पिळशील, मस्त लागते याच्यात. छान लागते वरून साखर.
गरमच लागलं मला. नाही, असा पकडला मी.
हां, असा पकडला ना म्हणून समजलं नाही, नाही तुम्ही पेल्याच असत्या.
हां हो. तू ना आता किती गलती केली तुला चहाच्या याच्यात पाण्यात चहा दिला आहे की नाही का?
पाण्याच्या याच्यामध्ये चहा दिला.
पण ते कसं मी असं माझ्या डोक्यात आलं का हे कापाव का काबा थोडेसे, कारण की चहाचे कप संपले ना म्हणून.
काय?
का ग मग गोळ्या देते का काही दिवस?
बरं झालं आता तुम्ही पेल्या नाही तर.
जास्त प्रमाणात असलं तर गोळ्या देतो.
आणि नसलं मग कसं मग?
काहीच नाही, ते आपल्याला व्यायाम सांगते, योगा
असं काम आहे.
हे घे.
करायला सांगते, योगा करायला.
चाल मी पण 2 घोट चहा पिऊन बघते.
हे घे ज्ञानू, इकडे बघा, इकडे इकडे बघा, बघा इकडे.
अमाय बाई.
बघा इकडे कारभार.
सम्या चल, तुला झोपून देतो घे.
पिल्लू तू काय करून राहिला?
घे चल, झोपाल चल, पाळण्या चल, पाळण्यात चल, ये, उठ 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 बाई, दे तिला म्हणा.
नाही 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 म्हणते नाही.
चाल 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 म्हणते, चाल म्हणते.
त्याला गोळ्या देतो म्हणून. गोळ्या घे, गोळ्या हे दातात दात दे.
हे बघ, हे बघ. चांगलं चिडते निघते हे.
बाबा बाबा गोड
बापा आतापासून चिडते ना, नाही दिलं का हे इकडे पळते, हे इकडे पळते, असं करते ते.
घेतलं नाही त्याच्या मम्मीनं, ते तिकडे कोणत्यात जाऊन बसते.
अरे बाई,
हा टणकार आतापासून टणकार येतो ना तिले.
ताप नाही त्याले.
आणि माहिती आहे का, हे तीनही नातवंड नाही का चिडकीच आहे,
ते रक्त रक्तावर गेलं ना.
बांदरे आहे.
नाही पण पोरीच जाय शांत राहते.
तर इथे नाश्ता करणं चालू होता. माणिक पुलाव, माणिक पैजण काय म्हणते ते, कुटके, पोळ्यांचे कुटके केले, म्हणजे बारीक मिक्सरमधून काढले आणि मग त्याच्यामध्ये भात होता तो रात्रीचा भात आणि काय म्हणते त्याला पोळ्या, ते बारीक करून त्याला फोडणी दिलं. तर छान मस्त असा टेस्टी नाश्ता बनतो. मला तर इतकं जास्त आवडते की मी कधी कधी ताज्या पोळ्यांचे सुद्धा करून घेते. तर इथे वेगवेगळे बनवणं चालू आहे कुटके, कारण आमच्या दादांना आणि आत्यांना जास्त कांदा वगैरे टाकलेले आवडत नाही आणि आम्हा सर्वांना सर्वच काही असं जास्त जास्त टाकलेलं छान आवडते. तर दोन प्रकारचे इथे बनवलेले आहे, ज्यांना जे जे आवडते ते ते खाणार. तर इकडे आणि मग आमचेसुद्धा कुटके तयार करून झालेले होते, आमच्यासाठी जे बनवलेले होते ते. तर दादा आले मग इथे, त्यांचा नाश्ता तयार झालेलाच होता, तर त्यांना देऊन दिला नाश्ता. आणि मग आम्ही नंतर बसलो खाली मस्त नाश्ता करत, सर्वजण मिळून मस्त गप्पा गोष्टी करत नाश्ता करून घेतला. आणि नाश्ता ना छान टेस्टी झालेला होता, कुटके खूप मस्त झालेले होते. तर इथे खाली घेऊन घेतलं सर्वांसाठी, आई वाढत म्हणजे सर्वांसाठी हे करताय, सर्व करताय नाश्ता. तर इथे मी म्हणलं तोपर्यंत कढी पण गरम होऊन जाते इकडे. आणि पुन्हा गॅस ओटा जो आहे तो थोडासा तहेस नहेस झालेला होता, तर ते सुद्धा करून घेता येते म्हटलं. तर तुम्ही वाढा म्हटलं तोपर्यंत आणि येते. आणि आमचा नाश्ता आम्ही इकडे करतच होतो, तर तिकडे आईने दोघींची आंघोळ करून दिली होती.
अरे त्याला कसं पाहिजे, मला पाहिजे ना.
तर ज्ञानू मग स्वतःची स्वतः तयारी करते या दोघीजणी आता. पण आमची ज्ञानूबाई इतकी कारस्थानी आहे ना, म्हणजे माझी पुतणी इतकी कारस्थानी आहे, तिने केस ना समोर म्हणजे वेणी केस विचरता विचरता पूर्ण केस कंगव्याला असे गुंतवून ठेवले होते.
अगोचे कारभार करून ठेवून देते आमची बाई उपद्रवी. ही इच्छे केस कापून ठेवून दिले. पाय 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 पाय, इच्छे केस आहे, केस कापून ठेवले.
कमी आग होत असेल का तिले केस काढताना?
आता हे पण केस कापून टाकायचे.
कमी आग होत असेल का सांग?
मग आग नाही होतं का? पण आता सगळं असं अंदर स्वतःच्या हातात झालंय ना.
आ
नाही तर तेच चिल्लावते ना.
मग त्यांना सहन होत नाही, दोघी तसे तसंच आहे.
हे कडी कोणाची आहे?
थांब आता, थांब ग, थांब ग, हळूहळू काढू द्या आता मला.
खाऊन कडी घे ना.
अरे आप्पाला नेऊन दे ना.
आणलं आप्पाना मोठ्या बाबाच्या घरून थंड थंड पाणी.
काय?
हे टाकून देऊ का?
हा ग बाई तू,
घरी बॉटल होती भरून दे. टाकून देऊ कोको पेंडी?
राहू दे, खाईन त्याच्या तिथे देऊन दे ना.
खाईन का? खाईन.
आई राहू दे, स्वयंपाकाला लय वेळ आहे अजून, ठेवून द्या त्याच्यात झाकून.
हो, देऊन दे, राहू दे ना, वाटेल काय होते.
बाई देवा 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 देवा,
खाईन त्याची. ज्ञान तुझी आज्ञा होत आहे. आ हो का? इकडे बाय, आज्ञा होत आहे असं. अरे
बिचारी.
बिचारी
चहा देऊन दे बाई बाबाला.
बदमाश आहे तर चांगली.
नानूचे केस पुरवायचं दुसऱ्याच्या विचारी जास्तच विचार करते,
विचारी नाही ते विचारी आहे, विचारी विचारी जास्त विचार करते जास्त.
जास्त विचार करते म्हणतील केसाचं लोड नाही का सहन नाही होत.
ताई काकू ते द्या ना मला पाण्याची बॉटल, पाणीच नाही पिली मी, पाणी पिते मी पहिले.
खायचं.
बाई अशी हो थोडीशी, मला पाणी पिऊ दे.
बाई ज्ञानू कशी ग बाई तू ग.
केस निघायला काही म्हणजे तयारच नव्हते. तर मग मी म्हटलं तेल लावून बघते, मस्त असं चपचप तेल लावलं तर तशाने तरी निघणार म्हणलं, तर तेल लावल्याबरोबर एकदम पटापट निघायला लागले, बरं झालं.
थांबा थोडा
झालंच नाही ना.
कढी नाही खाल्ली, चहा थोडी लाव.
खायला.
आणि भादरवाले कोणीच नाही आले. तुम्ही तर म्हणजे भादरवाले मुक्कामी नाही येणार आहे म्हणे.
हो, येतो म्हणे. आलेच ना तिथे फोन.
कोण? संगीता, तुमचे ब्लाऊज झाले का?
पाणी एवढे केस तुटले तुझे.
तुम्हाला दाखवू ना ब्लाऊज आता तुम्ही जाल तर.
इकडे 20 रुपये आता.
हे पाहिजे का तुमच्या?
बाईचे
घे ना चहा थोडसा.
केस. हा,
घे ना का?
आता शांत राहायचं, बदमाशपणा नाही करायचा.
नाही, हे इथं
शांत राहते का? शांत नाही राहते. ते हळूहळू पागलपणा करते.
आता पाण्याची गिलास चहा हे पुरायला पाणी पाणी.
अजून 5 मिनिटांनी तशीच.
तेल लावून घ्या मस्त केसाला. ते बंद करून घ्या. तर काल तीर्थ उठलं, आज आहे गोतांबील. गोतांबील म्हणजे सांगा, तुम्हीच सांगा.
गव्हाचा किस वगैरे ते
गहू कांड पाण्यात.
जे काही उरलेलं धान्य राहते ना, ते बनवते आणि जे मुलं कामं करते तर त्यांना जेवू घालायचं दुसऱ्या दिवशी. आणि दिवा वगैरे उचलायचा राहते आमचा राहाल तेलाचा वगैरे 3 दिवसाचं.
का म्हणजे महालक्ष्म्यांचं कसं महालक्ष्म्याचं राशीचं असते ना, तसंच हे गोतांबील असते.
त्याला
आणि ते कसं करते, गहू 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 ओले करते, काढते, त्याला पाकडून त्याचा कोंडा काढते.
गव्हाचा खीस वगैरे बनवते. कांडते ते गहू. आपल्या सत्तूच्या पिठाला कसं पाहिजे गहू, तसे ते कांडून ते ते मस्त छान शिजवते मग. मग त्यात लवंग, इलायची वगैरे सर्व.
खीर दूध टाकते का?
नाही, गूळ किंवा साखर टाकायची, छान पाकात शिजवायचं, शिजवायचं.
हां, हो का? मग त्याची खीर बनते. गोतांबील आहे, त्याचं जेवण आहे. मंदिरातच ठेवलं. आम्ही घरी करत होतो, घरी करायचं करायचं म्हणून ठरलं, पण कसं घरी खूप गोंधळ होतो आणि स्पेस कमी पडते. तिथे बरं आहे, तिथे जागा पण मोठी आहे आणि तिथे तिथं होऊन जाते. इथे कसं मुलांना समर्थ झोपून राहते काही. बरं झालं आहे आपण तिकडंच हे करून घेतलं.
हो.
तर चला मी तुम्हाला मंदिर इथे आता आमच्या बाबांनी सांगते. आमच्या बाबाला नाही का वांगे आणा म्हटलं, वांग्याची भाजी आहे आज, वांगे आणा म्हटलं, हिरवे वांगे आणायचे. तर हे वाले वांगे आणले होते, हे बघा, हे जांभळे वांगे आणले होते. तर आता ते वापस केले अर्धे, पण मग तेच म्हणे या वांग्याचं भरीत करा म्हणे. मग भरतासाठी जे आहे ते पूर्ण भाजीपाला जे भाजी लागणार ते सर्व आणायला लावली त्याच्यासोबत. तर घरी आता भरीत भाजणं सुरू आहे, सॉरी वांगे भाजणं चालू आहे. आणि सोबतच इकडं सुरू आहे का ते वाली गोतांबील?
हम्म.
हां, वा, अशी असते. गहू गूळ टाकलेला आहे आणि गहू आधी कुकरमध्ये शिजवून घेतलं का?
हम्म.
आधी कुकरमध्ये शिजवून घेतलं, शिट्ट्या होऊ दिल्या असेल 2-3, आणि मग हे असं छान मस्त पाकासू द्यायचं आणि याची होणार गोतांबील.
छान मस्तच वांगे. आणि ह्या माझ्या जाऊबाई त्या करत आहे पूजा.
भेटलं ना तुला?
अर्धी पूजा मी केली, अर्धी पूजा त्या करत आहे. <laughs> अर्ध अर्ध सुरू आहे. आणि हे मी वांगे.
मिक्सरचं भांडं पाठवून देतो.
हा मंदिरात जाऊन बघू आपण काय चालू आहे. आणि इथे बघा सुरू आहे भरताची तयारी आणि काकू देत आहे भाजी फोडणी. मसाले वसाले तिखट मीठ सगळं काडकूड करून ठेवत आहे. हे काय काकू?
भात आहे.
याच्यात भात शिजत आहे. एक नंबर भाजी बनवता काकू, एक नंबर झाली पाहिजे, टेस्टी झणझणीत. छान बनवते काकू, मागच्या वेळेसही छान बनवली होती मस्त. <laughs> फोटो काढू का?
कल की दाल बन गई, अब बन रहे
ऐ छामो,
भट्टे बैगन की सब्जी बन रही है.
कौन सी सब्जी? हाँ,
भाटा भाटा भाटे की सब्जी.
भाटे की सब्जी, भाटे बैगन की सब्जी. हो
भाटा बोलते, भाटा बोलते भाटा.
हो का? भाटा कशाला म्हणते?
वांग्याला भाटा म्हणते.
हो का?
भाटे की सब्जी बना रहे.
अशी मजा असते खेड्यातली, आहे का नाही मोठे? अशी मजा असते खेड्यातली म्हणलं, मिळून मिसळून मस्त. बनाओ जल्दी, खिलाओ जल्दी जल्दी. आहे का नाही? एकच नंबर. विसरली बाई मी. कोणची भाजी? कोणची भाजी?
भटे बैगन की.
आ, भटे बैगन, भटे बैगन की भाजी.
भटे बैगन की.
ये देखो मसाला.
चालू है डालना मिक्सर का. तरी बाबा एक मुलकाच झाला का तेल? हो.
कांदा पडला नाही कोरडाच होतो. काही जमत नाही. उद्या ना मग चांगलं.
आणि इथे भरत आहे, भरत आहे आणि इथे बनत आहे बघा भरीत,
वांगा भरीत,
वांगा भरीत. नाही का म्हणे, मी खूप विसरून राहिली वांग्याला भाटे का भरता,
भाटे का भाटे का भरता.
भाटे का भरता है. इथंच आहे आई, एवढंच आहे, एवढंच आहे. आहे म्हणा कोबी वगैरे छान मस्त मटेरियल, छान सगळं मटेरियल आणलेलं आहे. कोबी नाही टाकली, कोबी टाकून द्या. थोडंसं आज आमच्याकडे कार्यक्रम आहे ना, तर पसारा थोडासा आहे, थोडासा नाही जास्तच आहे, तर ते आता राहणारच आहे जेवण होईपर्यंत.
जोरबाई तर
वा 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 वा, आमच्या सासूबाईंनी चहा आणला आमच्यासाठी. गरमागरम.
हे घ्या पाणी, पाणी पाहिजे का?
चहा आणतो म्हटलं.
भाऊजीला म्हणजे मग चहा
मला एकदम 2 घुटाचं द्या. बर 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 बर, चाल. हे चाळणी का?
ये बाबा, तिखट लागलं का? हा बाबा,
त्याला काय चारलं, काय चारलं?
पोहे चारले कोणी?
2 घुटाचा चहा पिऊन घ्या मस्त. मोठ्याही झाला तुमचा चहा पिऊन? हो का? हो का? ते कसं माझ्या काकूंचं गाव थोडंसं लांब आहे ना, त्याच्यामुळे.
आणि कढी काढून घ्या लागेल एका गंजात, त्या गंजात काढून घ्या कढी. दोन्ही गंजात.
घरात नाही का एवढं गरम होत आहे आणि 2-3 दिवसात असं वाटून राहिलं की उन्हाळा लागला. यावेळेस लवकर असं उन्हाळ्यासारखं जाणवत आहे. उन्हाळा लागलाच, दुपारचा तर खूप जास्त हे होते. आई तो आला, ये समू, समू, ए समू ये. पण या मंदिरात ना एकदम असं जुनं मंदिर आहे आणि बांधकाम जुनं आहे याचं. एवढं थंड वाटत आहे ना इथं, खूप मस्त छान वाटत आहे. आ पुरातन काळाचं मंदिर आहे हे, भरपूर जुनं मंदिर. तर छान थंड थंड वाटत आहे इथे मस्त. आणि घरी तेच असं गरम गरम वाफा वाटत आहे, असं आहे, छान वाटत आहे. बरं झालं आम्ही इथेच कार्यक्रम हे केला, नाहीतर घरी खूप गोंधळ झाला असता. आणि एवढं सर्व <coughs> स्वयंपाक भरपूर आहे. आम्हाला वाटलं असं थोडाफार, पण स्वयंपाक भरपूर आहे. आमच्या आईंना माहेरवरून फोन येत आहे त्यांना, कधी येता कधी येता म्हणून. तिथे एक ए दादा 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 दादा.
मामीचा फोन होय.
तर मी म्हटलं चला आता आपण थोडंसं पोळ्या करायसाठी तरी हातभार लावू लागाव. तर इथे मग मी म्हटलं थोडा वेळ बसते म्हटलं आई मी पोळ्या लाटायसाठी. मला आधीच आई ओरडत होत्या तुझ्या हाताने जमणार का म्हणून. तर मी म्हटलं आवडते मला मोठ्या मोठ्या पोळ्या टाकायसाठी, पण हाताचा थोडासा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून मला आई वगैरे सर्वजण असे ओरडतच राहते की हात बघून करशील, हात बघून करशील. तर म्हणून मग ते थोड्याशा पोळ्या लाटल्या मी. आणि मग नंतर आई म्हणे नैवेद्य कर, नाही पूर्ण जेवण तयार झालेलं आहे तर देवाला नैवेद्य दाखवून दे आणि मग जेवणाला सुरुवात होऊन जाईल म्हणे. नैवेद्य वगैरे इथे दाखवून झालेला आहे. आणि मग आम्ही सोबतच ना याचीसुद्धा गावी जायचं होतं, त्याच्यामुळे गावी जाण्याची सुद्धा तयारी पॅकिंग आमची तिकडे चालू होती.
नारायणाचंच हे मंत्र म्हणजे.
माझी
खूप लोकांना पाहिले, जुन्या लोकांना. सकाळी दोन बाबा नारायणाला नमस्कार. आपल्याला ऐश्वर पाहिजे असेल, सगळे नारायणाचे, सगळ्याच देवाच्या पूजेपेक्षा सगळ्या नारायणाचं महत्व. नारायणाला नमस्कार.
तुम्ही त्या लाटण्यानं लाटत आहे पोळ्या?
हो बाई, लाटून पाहत आहे पण हात दुखत आहे माझे.
हो का?
डोळे दुखतात पांढऱ्या पाण्यानं आणि दात
वापरायचा विचार आहे का?
पोळ्या लाटण्यापेक्षा लाटणं पकडून दुखत आहे वाटते.
घासून संध्याकाळचे.
नाही, लाटणं वापरायचा विचार आहे का?
हो हो, ते पाहत आहे मी, मला काही ते जमत नाही.
हो, मी लाटून पाहिलं पण मला काही जमलं नाही त्यांनी.
दोन माझ्या आजीनं, माझ्या आईची आई होती तिथं दोन बैल झाले होते.
घरगुती वापर करण्याचा
आजीनं बैल घ्या लागले, म्हणून रामाचा लाडू.
मी त्यांनीच लाटल्या पोळ्या त्या छोट्या लाटण्याने.
हो.
घरगुती वापर करण्याचा विचार आहे का आपण लाटण्याचा?
घरगुती का लाटण्याचा करू शकते ना मी,
तीन माझे पहिलेच झाले.
हा,
ते वार्ता म्हणजे सांगा लागते ना,
करू शकते मी.
पण पुढचं भविष्य पाहून.
6 महिन्याची काढ, म्हणजे 6
आ
हा, भविष्यात काय घडवलं त्या वापरल्यानं?
महिने साय टाकून 6 महिने पाहा लागते त्याला.
नाही, ते लाटणं माझ्या हाती असलं म्हणजे कापी होऊन जाते.
कार्तिक गुरुवार तर वैशाखी गुरुवार वैशाखी एकच कार्तिक गुरुवार.
हा,
फक्त वार्ताच महत्वाची आहे त्याची, बाकी काहीच नाही. उपास नाही, काही नाही, काही नाही. फक्त नाही केलं कामाचा.
काय म्हणते जी?
आ
वार्ता सांगा लागते तुळशीपाशी.
काय म्हणते वार्ता?
वार्तात का
काय म्हणते बा म्हटलं वार्ता?
वार्तात हे
ते सांगत नसते ना म्हणजे कोणाले.
सांगत असते ना.
नाही.
ते गावचे नगर नगर वाटपुसका सगल. मला आता आता येत नाही, आता खूप खूप दिवस झाले ना का. तुम्ही काय करता काय रामासोबत हे व्रत कासाठी, नाकाच्या नथासाठी, कपाळाच्या कुंकूसाठी, हातच्या चुडीसाठी, गळ्याच्या गळूसाठी. राम वाननेर वन जाते, कच्चे मच्चे फळ खाते. या फळा राहू दे, या फळानं काय होते? रोगल्याचा रोग जाते, कोरल्याचा कोड जाते, गावात जाते, घरी येते, न पुत्राला पुत्र देते. अंधे खंदे रामचंद्राचा खांदे. 3 पाव तूप घ्या, 3 पाव रवा घ्या, 3 पाव साखर घ्या, त्याचे 7 लाडू करा. एक ठेवा रामाला, एक 3 द्या तीन सासण्याला आणि एक आपला भाग, एक गाईचा भाग. आणि चिडी मुंगी तृप्त करा, म्हणजे चिडी मुंगीला तृप्त करा. वानेर जाते, कच्चे म्हणजे फळ खाते. या काहीतरी आता कसं कसं वार्ता येत नाही ना, आता खूप दिवस झाले ना आता त्या गोष्टी.
हे कधी म्हणत असते?
सकाळी रामाचा लाडू घेतले त्याचा राम लाडू.
हे आमचे मोठे बाबा, मी यांचे डिलीट झालेले व्हिडिओ वापस आणून दिले, तोपर्यंत मला बाई बेटा केलं.
<laughs>
हां, आणि आता म्हणते तुम्ही खूप थकल्या, खूप कामं केले, उलटंच उलटं बोलत आहे काही पण. विसरले का तुम्ही माझी पुण्याई? कसे आहे तुम्ही? तो कोणीच काही नाही म्हणत आहे, मीच म्हणत आहे तुम्हाला.
काय म्हणत आहे? मी कसा विसरू शकतो?
तुम्ही विसरले तेव्हाच तुम्ही आम्हाला सुनबायांना बोलत आहे असे.
सुनांना कोणीच नसते बोलत.
तुम्ही बोलत असता पण कोणी नसते बोलत, पण तुम्ही बोलत असता.
त्याच्यावर माझा व्हिडिओ डिलीट कर आणि मग अजून का करायचं ते करून टाकतो.
नाही, असं का बरं केलं तुम्ही?
काहीच नाही केलं. असं काय होतं तुला वावगं काय वाटलं त्याच्यामध्ये?
असं नाही बोलाव.
कसं?
तुम्ही खूप थकल्या असाल ना, खूप कामं केले ना तुम्ही, खूप जास्त कामं झाले ना, असं
हां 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 हो,
आवडलं नाही मला ते.
का नाही आवडलं तुला?
तुम्हाला म्हातारपणात भाकरी नाही देणार म्हणलं मी तुम्हाला.
मी दारात येऊन उभा राहीन मी, मग लाज येईन तुम्हाला.
असे आता बोला तर. तरी पण नाही देणार. नाही देणार तरी पण.
हे भिकारड बुडगं आपल्या घरी आलं हो म्हणून.
<laughs>
पण तू संध्याकाळी मार खाशील मग.
कशाचा?
मला जेवायला नाही दिलं तर.
हो का? तुम्ही तुमच्या पोराला भडकवान का माझ्याबद्दल?
अरे प्रश्नच नाही ना.
खूपच आहे तुम्ही तर. हे आलं तुमचा पोरगा, सांगा त्यांना. हे यांचं एवढं मोठं काम करून दिलं मी, हे म्हणते आता मला बोलत आहे काही काही.
पण आता मला दिसून नाही राहिलं ते कुठं गेलं तर.
आता मी नाही सांगत. अभी मैं नहीं बताती.
हा, याच्यात अल्बम मध्ये गेलो. अल्बम मध्ये गेल्यावरही दिसून हा आलं नाही आलं. रेसनली डिलेट. अच्छा ये है वो. अधिक एक डाव कर, पुन्हा अल्बम मध्ये जा.
प्रॅक्टिस. त्याच्यातून का डिलीट केलं तर डिलीटच होऊन जाते मग. मी सांगणार नाही आता तुम्हाला काहीच.
मी देवळीला येईन,
चुकीनं सांग. मी तुम्हाला घरात घेणारच नाही.
दारात झोपीन मी असा आडवा.
<laughs> मी सेक्युरिटी गार्डला बनवीन, ह्या बुड्याला हाकलून देईन. <laughs>
मी रात्रभर त्याच्यापाशी एकाचे दोन सांगेन. जर खरं असन ते तर त्याच्यावर काही ऍक्शन घेईन आणि ते भिकारवाडा असतं त्याला इंजिन खाली दाबून देईन खाली.
हम्म. <laughs> कोणाला? यांना? तुमच्या मुलाला?
हा, हा.
<laughs>
घर नावावर केलं का नाही? कागदपत्र बनवले का नाही? तू मला एकदा पिचकतं काही तसा गळा धरून पिचक.
ते घर नावावर नाही केल्यावर तेच होणार.
त्याच्यातला अर्धा हिस्सा माझा.
तुम्ही जर घर नावावर केलं नाही तर विषय तिकडपर्यंत जाण्यात काही हे नाही.
पुन्हा लाता खाण्याची लक्षणं आले का तुझेवाले? हा.
मोठे भाऊ, तुम्ही विसरले माझी पुण्याई?
नाही ग, याला म्हणत आहो ना मी.
माझा नवरा आहे ना तो.
तुझा नवरा हो, पण आमचा कोणीतरी असेल ना.
आ?
पहिले कोणाचा कोण?
तुमचा पोरगा होता.
नाही ना.
होता.
म्हणजे त्यानं दुसरं नाव लावलं का आता? वर्धेचं नाव लावलं का त्यांना? हा?
आता माझं नाव लावते ते.
वर्धेचं.
शुभम पल्लवी इंगळकर.
नाही नाही.
आता माझ्या जाऊबाई उतरलेल्या इथे पोळ्या लाटायसाठी आणि त्यांनी त्यांच्या वजनाच्या वर तर लाटणं घेतलेलं आहे. आ हो हो.
काम झालं ना त्याला? काम झालं आता त्या?
झाला आता आमचा स्वयंपाक झालेलाच आहे पूर्ण. आता बस फक्त ताटं लावायचे, प्लेटा लावायच्या. आम्ही म्हणलं आम्हाला काही वाढण्याची शक्ती नाही आहे कोणामध्ये, तर बफेच लावून द्या. बस. हां, सकाळपासून केस सुद्धा विसरायला नाही भेटले. आता आमची ना धावपळ सुरू आहे, कारण आमची ना आता धावपळ सुरू आहे, कारण आम्हाला आजच जायचं आहे वर्धेला, कारण पोरांची एवढे दिवस शाळा पडली, पुन्हा ड्युटी आहे यांची आणि अजून कुठेतरी जायचं आहे आम्हाला आणखी, तर त्याच्यामुळे आम्हाला आजच जायचं आहे आणि आईंनासुद्धा आजच आमच्यासोबत न्यायचं आहे. तर इथे बघा पॅकिंग वगैरे सर्व बरोबर सुरू आहे, कारण सामान एवढं आहे नुसतं बॅगमध्ये बसणार नाही, चुंगड्यासुद्धा भरून ठेवलेल्या आहे. तर हो आली आली आली, हो आली. जेवण करायसाठी आवाज देत. आता मी जेवण करायला जाते पटकन आणि पर्यंत इकडलं सर्व करून ठेवलं तरी व्हायचंच आहे अजून. आता पटकन जेवण करून घेते आणि मग बाकीचं करून. मला आज थकल्यासारखं, खूप जास्त थकल्यासारखं वाटत आहे, थकून गेली मी. चला तर मग जेवण करत. तुम्ही आहे मला वाढायला? तुम्ही जेवल्या का जी जाऊबाई? हो का? मला ते नाही दिलं, का म्हणते त्याला, गोळांबी.
ए बाई, गोतांबील दे.
गो गोड आंबील गोत किस, त्याला किस पण म्हणत आहे सगळेजण. मस्त झणझणीत आलू वांग्याची भाजी, भात, कढी, वरण, भरीत, गोतांबील, वरण, कढी. आता जेवतो मी, भूक लागलेली आहे. मस्त जायचं आहे लवकर आम्हाला. चला मंडळी, जेव यांनी सुरुवात पण केली. माझी वाट नाही पाहिली सासूबाई, काहून वाट नाही पाहिली तुम्ही माझी?
वाढून ठेवलं म्हणा ताट सासूबाई, सुनीसाठी ताट वाढून ठेवलं म्हणा सासूबाई.
पहिल्यांदा खाते मी एवढ्या वर्षात. आपली आजी गेली तेव्हापासून केली नाही म्हणते ना. चला बाप्पा, आमची जायची तयारी झाली. चाललो.
नाही, मी तुला असं म्हणते, आमच्याकडनं 2-3 दिवसात काही चुकी वगैरे झाली असेल तर माफ करा. का मग तुम्हाला आम्ही तोंडाने सांगितलं असेल तरी पण
तुम्ही घरी करत नाही तेवढे आमच्यासोबत कामं केले, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
कामं केले तुम्ही. धन्यवाद तुमचं ननदबाई.
तुम्ही आईला पण तशी कामं करू लागत जा थोडे थोडे.
नाही नाही करू लागले चालते, पण
भावजाई.
भावजाईला करू लागत जा म्हणजे झालं.
करते ना पोरी रोज
आणि आम्हाला फोन वगैरे करत जा मधात वगैरे, असं म्हणजे एकदम
विसरल्यासारखं नका करू.
हा.
तुम्ही येतात अशा, ह्या पण येते कधी कधी बायचान्स, तसं येत वगैरे असतात.
काय म्हणते पाहू दे आता.
मी आत्याला सांगत आहे, मी माझ्या पोरगामध्ये भांडू नको माझ्या आत्यासोबत.
आई म्हणते अजून मी बंदुकीची गोळी घ्यायला जातो म्हणते, बंदुकीची गोळी घ्यायला जातो म्हणते अजून.
आई पाहिजे या तुम्ही सांगता. फोन करतो आम्हाला काय झालं.
आई आई तुमचा फोन नाही का व्हिडिओ कॉलवर चालू राहू द्या.
आत्या चला ना आता, तुम्ही कोणाची वाट
हे चप्पल ठेवायची.
पानफुले आपल्या तुम्हाला सांगितलं चहा घ्यायचा म्हणून.
पानपुड्याची जबाबदारी तुमची. आता या सोपचा दाना बिलकुल सोपरच गेला नाही पाहिजे. चला शानूल घ्या, शानूल घ्या, मी गाडीत बसतो.
हो हो, या या.
हा, bye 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 bye. हा बाय.
पुढच्या वर्षी पण या.
हा हा, चला चला बापा. आलो बापा आम्ही आमच्या घरी. घरी आलो बापा आम्ही आमच्या. आमची लेकरं झोपली तर आता आम्ही गाडीतलं सामान काढतो पूर्ण.
त्यांना सामान काढू लागा ना.
आमच्या मुलींनी काय केलं, स्पेशली ज्ञानू मॅडमनी, शानू तर एका जागी बसून होती, पण ज्ञानूनी म्हणजे तिला अशा कामं करण्यात खूप इंटरेस्ट येते, <laughs> तिने नाही का हातोहात एक जास्तीचं काम करून ठेवलं.
माझं स्टँड काढलं असतं.
तिच्या उशा वगैरे सगळी घेऊन आली इकडे. तिची आई ओरडत होती, पण मला इतकं हसायला येत होतं, कारण त्यांनी उशाच नाही तर फरशी पुसायचे वगैरे कापड आहे ना ते सुद्धा टाकले होते. चला तर मग मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये.
शू केली ना, शू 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 शू. कशाला टाकला तू उशात? पागल पागल आहे का तू? नाही म्हटलं होतं मी तुला. हा, तिथं आजीला मारत आहे आता पप्पा पप्पा.
आता जा म्हणा इले. आता जा.
आता फरशी पुसायचे कपडे सुद्धा आणले पोरीनं.
ए,
फरशी पुसायचे कपडे आणले तू.
आता कपडे सुद्धा आणला, उषा आणल्या. मी तर माझं ब्लँकेट नाही ठेवलं, ब्लँकेट घेऊन आली.
ब्लँकेट आहे हा बाई, कशी आहे हो तू?
हा, कोणता ब्लँकेट?
मी नाही, मी नव्हे, त्यानंच घेतले.
मग ते राहून द्यायचं ना.